Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, जुलै 28. हे ajunhi yatna bhogat ahet. परमेश्वराने आम्हाला एका विभागात सुधारणा करण्याची शक्ती दिली आहे, तर आम्ही सगळ्यांची जीवन वाचविणारे दूत आहोत या अहंकारी धारणेला आपण लगाम घालूया. AA comes of age, पान 232, इंग्रजी. इतर मद्यपींना मद्यमुक्तीचा लाभ व्हावा यासाठीच एएच्या समूहाचे अस्तित्व आहे. मग तो समूह मोठा असो की लहान, जुना असो की नवा, अनुभव कथनाचा चर्चासत्र घेणारा असो की अभ्याससत्राचा असो, प्रत्येक समूहाचा ajunhi yatna भोगत असणाऱ्या मद्यपीपर्यंत एएचा संदेश पोचवणे हाच एकमात्र हेतू आहे. सुख, आनंद व स्वातंत्र्याने पुरेपूर भरलेले जीवन इतर मद्यासक्तांना मिळावे ह्यासाठी समूहाचे अस्तित्व आहे. बऱ्याच मद्यप्यांना त्यांच्या मद्यमुक्ततेसाठी गरज असते ती अनुभव कथनाद्वारे बळ आणि आशा देऊ शकणाऱ्या मद्यपींच्या समूहाच्या मदतीची. याप्रमाणे माझी मद्यमुक्तता आणि आमच्या कार्यक्रमाचे जीवन हे माझ्या प्रथम गोष्ट पहिल्यांदा ठेवण्यावरील निर्धारावर अवलंबून आहे. Alcoholics Anonymous.